विद्यार्थी मित्रांनो, कमलेश निकम आणि त्यांच्या मित्रांकडून आपल्याला ग्रंथभेट मिळाली आहे. त्यांच्याविषयी आपण कृतज्ञता व्यक्त करूया. ईश्वरी.
नमस्कार सर, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग 6वी शिकते. सर, तुम्ही आम्हाला नवीन वर्ष या दिवशी आम्हाला तुम्ही ग्रंथ भेट दिली, म्हणून मी तुमचे सर्वात पहिले खूप खूप कृतज्ञ आहे. आज साळुंखे सर नेहमी म्हणतात की ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं, आनंद दिला, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करावी. सर, आम्हाला आमच्या तांड्यामध्ये असे पुस्तक वाचायला भेटत नाही आणि आम्हाला जेव्हा नवीन ग्रंथ आम्ही पाहिलं तर आम्हाला खूप आनंद होतो आणि तुमचे हे ग्रंथ आम्हाला आमच्या भव्य आयुष्यासाठी खूप कामी येणार आहेत. मी तुमचे फार फार कृतज्ञता व्यक्त करते तुमच्यासाठी.
नमस्कार सर, मार नाम शीतल, म वर्ग 6म शिकूचू. सर, तू हमेन हमार शाळा सारू वेगवेगळे पुस्तक दिनो, वोर विषय हम तारो कृतज्ञता छा। आणि सर, हे पुस्तक हम वाचा आणि तमेन जरूर कया व सर, असे पुस्तक हमेन हमार असे तांडे भेटेनी, असे हमार केंद्र भेटेनी, तम हमेन असे पुस्तक दिने छ, तमार घणा घणा आभार।
सर, ते म्हणतात ना, पुस्तके काही सांगू इच्छितात, आपल्याजवळ राहू इच्छितात. सर, असेच पुस्तक तुम्ही आम्हाला पाठवले आहेत आणि सर, हे पुस्तक आम्ही आमच्यापासून दूर नाही करणार. सर, आम्ही हे पुस्तक, सर्व पुस्तकं वाचू. एका विद्यार्थ्याने हे सर्व पुस्तक वाचू व याचं लिखाण करून तुम्हाला पाठवू. सर, तुम्ही किती किती छान आहात ना, कारण की ज्या ज्या मुलांना किंवा ज्या बाळांना अशी पुस्तकं मिळत नाही, त्यांच्या गावात ते उपलब्ध नाहीत, तसे तुम्ही आम्हाला पाठवले आहात. सर, मी माझ्या मनात तर तुम्ही भगवान आहात, भगवान आहात. आपण ज्या आपल्याला मदत करतात त्यांच्यामध्ये पण भगवान पाहिलं पाहिजे.
नमस्कार सर, माझे नाव खुशी. तुम्ही आम्हाला हे खूप सारी पुस्तकं पाठवली. ते पुस्तकं आम्ही वाचू आणि तुम्हाला नक्कीच कळवू. सर, आजपासून नवीन वर्ष सुरू झाला, म्हणून मी तुम्हाला नवीन वर्षाचा खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
नमस्कार सर, मार नाम साक्षी कृष्णा राठोड, म वर्ग 6वीम शिकूचू। सर, तम हमेन अतरा भले पुस्तक दिने करन म तमार घण आभारी छू। सर, हम ये पुस्तक नक्कीच वाचा आणि तोन नक्कीच क्या। आणि सर, हमेन ये पुस्तक एवढी तो देखेन भी मळेनी आणि तू ये पुस्तक दे मेलो, हम तो घणी खुश हेगी छा ये पुस्तक देखन। तार घणो धन्यवाद।
सर, तुम्ही आम्हाला नववर्षा निमित्ताने हे एवढे सारे मासिक व ग्रंथ दिलात, त्याबद्दल तुमचे धन्यवाद। सर, तुमचे नववर्षामध्ये स्वागत आहे।
नमस्कार सर, माझे नाव प्रतीक अनिल राठोड. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. सर, तुम्ही आम्हाला हे ग्रंथ दिलात, आम्ही हे वाचू व तुम्हाला नक्की कळवू. सर, आमचे सर म्हणतात की दुसऱ्याला चांगलं म्हणण्यासाठी व दुसऱ्याला देण्यासाठी काय मोठं काळीज असतं व लागतं व तुम्ही आम्हाला हे पुस्तक दिलं आहात, मग आम्हाला कळालं आहे की तुम्हाला पण मोठं काळीज आहे. व सर, तर ते म्हणतात ना, देणाऱ्यांना देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. असं तुम्ही आम्हाला हे पुस्तक दिलं आहात, आम्ही मोठं होऊन पण दुसऱ्यांना मदत करू. धन्यवाद.
नमस्कार सर, माझे नाव ममता, मी वर्ग सहावी शिकते. सर, तुम्ही आम्हाला हे पुस्तक पाठवले म्हणून मी तुमचे खूप खूप धन्यवाद करते. आणि सर, आम्ही हे पुस्तक नक्कीच वाचू आणि तुम्हाला कळवू आम्हाला हे कसे वाटले.
नमस्कार सर, माझे नाव स्वाती. सर, तुम्ही आम्हाला हे पुस्तक पाठवले. सर, जेव्हा मी या पुस्तकावरले मुखपृष्ठ पाहिले तेव्हा मला वाटलं की पुस्तकावरले मुखपृष्ठ इतके छान आहे, तर पुस्तकामधले कसं छान आहे सर.
वाचून कळवू त्यांना.